नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
निंबर्डी–दरा वाया राणीपूर रस्त्याची दुरावस्था, खड्डे बुजवून तातडीने दुरुस्तीची बिरसा फायटर्सची मागणी. रस्त्याकडे लक्ष देण्याची ग्रामस्थांची मागणी, तीव्र संताप. शहादा तालुक्यातील निंबर्डी ते सातपिपरी नवागाव दरा पिंपरी व्हाया राणीपूर या सुमारे 12 किलोमीटर लांबीच्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारक व प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता तातडीने दुरुस्त करून खड्डे बुजवावेत अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा येथील कार्यकारी अभियंता यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, आकाश तडवी यांचेसह संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान निंबर्डी ग्रामस्थांनी रस्त्याच्या दुरावस्थेबाबत व्हिडिओद्वारे संताप व्यक्त केला असून ग्रामस्थ आक्रमक झाले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की निंबर्डी ते सातपिपरी दरा पिंपरी व्हाया निंबर्डी ते सातपिपरी दरा पिंपरी व्हाया राणीपूर हा रस्ता सध्या अत्यंत खड्डेमय व धोकादायक बनलाय. काही ठिकाणी तर 5 फूट खोल खड्डे पडले असून वाहन चालविणे अक्षरशः जीवघेणे झाले आहे. सरकारी ग्रामीण रुग्णालय म्हसावद येथून राणीपूर येथे स्थलांतरित करण्यात आल्याने निंबर्डी, नवागाव, कंसाई आदी गावातील रुग्णांना याच रस्त्याने राणीपूर येथे जावे लागते. हा एकमेव मार्ग असल्यामुळे रस्त्यावर सतत वाहनांची मोठी वर्दळ असते. ठेकेदार व बांधकाम विभागाच्या निकृष्ट कामामुळे या कथित भ्रष्टाचारामुळे या रस्त्याची अशी अवस्था झाल्याचा आरोप करण्यात आलाय. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी भयावह परिस्थिती निर्माण झाली असून वाहनधारक व प्रवाशांमध्ये तीव्र संताप होत आहे. या रस्त्यावरून गरोदर महिला, वृद्ध, आजारी नागरिकांना प्रवास करणे कठीण झाले आहे. खड्डे चुकवताना अपघात होऊन अनेकदा दुखापती होत आहेत. प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे निंबर्डी ते सातपिपरी नवागाव दरा पिपरी वाया राणीपूर या 12 किलोमीटर रस्त्याची तातडीने दुरुस्ती करून खड्डे बुजवावेत अशी मागणी करण्यात आली. अन्यथा बिरसा फायटर संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही संघटनेने दिलाय.
रस्तो खराब छे तो हो ते निंबर्डी सातपिपरी नवागाव आणि सिसौरा आणि दोरा आणि पिपराणी आणि सिल्ला आणि राणीपूर म्हणजे पेशंट लीन जातला ते तरास होतलो करीन यो खड्डो बरायणो जुवे, यो रस्तो जल्दी जल्दी रिपेरी करणं जुवे आणि या झाड से तहा रस्ता पर आवणे हंड्रिया या साफसूफ करणं जुवे सरकार करेन आमो कोयण्या हंड्रिया एम्बुलेन्स जाणे बी तरास होयण्या हंड्रियो खाडा देखीन आणि या बाब्या नेहे वाटे पर आवण्या हंड्रिया या बी तुमणो जुवे करेन आमु या खाड्डा देखावण्या हंड्रिया खाड्डा देखीन आवणु जुवे. राजेश दादू पाडवी साहेब आवीन देखणो जुवे, आमरो व्हिडिओ बी देखणो जुवे और देखो यो कामे करणो जुवे. અને नवागाव ते कंसाई शिव अर्धू रस्तू छे शिव पण जल्दी पूर्व करणं जुवे करीन करीन जल्दी करणं जुवे करीन आमु व्हिडिओ देखावण्या होंडरिया. अत्र कहता ना बस पावले वो यो. हो, पेशंट आमु हो तरास होईतलो, राणीपूर जाणे तरास होईतलो. आम्ही दवाखानो छे से तो राणीपूर ते लिंबोडी ते सातपिपरी नवागाव आणि सिचौरा दोरा आणि पिपराणी सिल्ला राणीपूर खराब से यू रस्तू करीन आमु मागणी करण्या होंडरिया, जल्दी ऐण जुवे यू रस्तू करीन आमु व्हिडिओ बनावण्या होंडरिया, व्हिडिओ नाखण्या होंडरिया. कंसाई ते नवागाव बी अर्धूर रस्तू से शिपून जल्दी पूरो करणं जुवे.
मसावत ते दराफाटा वाया राणीपूर हा रस्ता अत्यंत धोकादायक व खड्डेमय झालेला आहे. या रस्त्याची अत्यंत दुरावस्था निर्माण झालेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या सर्व प्रवाशांना, वाहनधारकांना या रस्त्यावर खूपच त्रास आता होत आहे. मसावतचं ग्रामीण सरकारी रुग्णालय हे राणीपूरला स्थलांतरित केल्यामुळे नवागाव, कंसाई, निंबर्डी या भागातील सर्वच रुग्ण हे राणीपूरला नेले जातात. त्यामुळे या रुग्णांना या रस्त्यावरून जाताना खूपच त्रास होतो. रस्त्यावरती मोठमोठाले खड्डे झाल्यामुळे मोठे अपघात होत आहेत. म्हणून हा रस्ता दुरुस्ती झाला पाहिजे असं आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे बांधकाम विभागाकडे मागणी केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याकडे इथल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. परिणामी ग्रामस्थांना आता या रस्त्याचा त्रास होतोय. म्हणून हा रस्ता तातडीने डांबरीकरण व खडीकरण करून नव्याने दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे बांधकाम विभागाकडे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.